गोष्ट सिंह आणि उंदराची. एकदा एका जंगलामध्ये एक सिंह गाढ झोपला होता. तेव्हा एक छोटूसा उंदीर त्याच्यावर धावत आला आणि त्याच्या अंगावरून जाऊ लागला. सिंह जागा झाला. गुर्रर्र त्याने मोठ्याने गर्जना केली आणि उंदराला आपल्या पंजात पकडले. सिंह म्हणाला, मी तुला आता खाऊन टाकेन. उंदीर घाबरून म्हणाला, महाराज, मला माफ करा. एक दिवस मी तुमचं उपकार भरून काढीन. सिंह हसला आणि म्हणाला, हा हा हा, तू माझं काय उपकार करणार? जा, पण लक्षात ठेव, तुझं आयुष्य मी वाचवलंय. काही दिवसांनी सिंह एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला. तो फार ओरडला, पण कुणीच त्याला मदतीला आलं नाही. तेव्हाच तोच उंदीर तिथे आला. त्याने आपल्या तीव्र दातांनी जाळ कुरतडून टाकलं आणि सिंहाला मुक्त केलं. सिंह इथे खुश होऊन म्हणाला, धन्यवाद मित्रा, खरंच तू मला मदत केलीस. मग ह्या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळाले? कोणालाही कमी लेखू नका, प्रत्येकाची मदत महत्त्वाची असते. अशा प्रकारे उंदराची आणि सिंहाची ही गोष्ट संपूर्ण समाप्त झाली आणि ते दोघेही ह्यापुढे जंगलामध्ये मित्रासारखे राहू लागले.